आमच्या महाराष्ट्रातले आहे, तर साहजिकच आमचं कर्तव्य बनतं, ज्या महाराष्ट्राने एवढ्या साऱ्या कलेला या ठिकाणी आश्रय दिला, ती कला जोपासली आणि हे आमच्या या महाराष्ट्राचा अभिमान होता. आणि म्हणून आज आम्हालाही आमचंही कर्तव्य बनतं की त्या महाराष्ट्राचं गुणगौरव आम्हाला नेमका आमच्या त्या गीतातून करायचा आहे आणि एक प्रकारची या महाराष्ट्र भूमीला आम्हाला मानवंदना द्यायची आहे.
विविधतेने नटलेला आपला हा महाराष्ट्र आहे, तर आपल्या या महाराष्ट्राची गाथा घेऊन आपल्यासमोर या महाराष्ट्राची संस्कृती आणि पराक्रमाचे गुणगान करण्याकरिता येत आहेत आमचे सर्व विद्यार्थी.
महाराष्ट्र गीत, जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र गीत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्णा कोयना, भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्णा कोयना, भद्रा गोदावरी. एक पणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एक पणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तप्ता नाळ्या, भीमथडीच्या तप्ता नाळ्या, यमुनेचे पाणी पाजा. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती, खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.